नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की गावरान शेळीपासून उत्पन्न किती खरंच भेटतं का, गावरान शेळी कशी आहे. तर आपण आता या एक भावाची कमेंट होती की गावरान शेळी कशी निवडावी आणि कशी ओळखावी. तर गावरान शेळी ओळखणं काय एवढं म्हणजे अवघड नाही आहे, बिटल किंवा ते काही बाहेरच्या जाती नाही, गावरान शेळी तेव्हाच समजते. पण मग आपल्याला खरेदी करताना समजा आपण बाजारातून किंवा कोणाकडून खरेदी करतोय तर मग कशा निवड करावी ते पण खूप महत्त्वाचं असतं. गावरान शेळी म्हणजे गेलं बाजारला की घेतली असं पण काही नसतं, कारण आपल्याला गावरान शेळी पण निवडता आली पाहिजे. तिची क्वालिटी, तिचं ती आजारी आजारपण किंवा चांगली शेळी आहे का दुधाला किंवा खाणी शेळी ते पण आपल्याला निवडता आलं पाहिजे. तर त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलाच तर आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता आणि इतरांना पण शेअर करा. तर बघा आता गावरान शेळी तर आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं गावरान शेळीचं. मग आता गावरान शेळी निवडणं पण खूप कठीण असतं बरं का बाजारात. आता तर पावसाळा आहे, कारण बाजारात भरपूर शेळ्या असतात. आता या दिवसात शेळ्या एक तर कोणाला पैशाची अडचण असते त्यामुळे विकतं, आणि दुसरं सगळ्यात मोठी अडचण म्हणजे आजारपण शेळ्यांचं. कोणाला बुळकंडी शेळ्यांची हगवण, ताप अशा बऱ्याचशा आजार असतात शेळ्यांचे, त्यामुळं सुद्धा लोक बाजारात विकतात. मग बाजारातून घेताना आपल्याला गावरान शेळी जर निवडायची असेल तर मग गावरान शेळी निवडताना हे बघा अशी शेळी निवडता आली पाहिजे. आता ही उंच तिसऱ्या तिसऱ्या वेळेस ही शेळी वाहिलेली आहे. आता बघा मी आता ही शेळी घेतलेली आहे का अठरा हजाराची. गावरान शेळीला तुम्ही म्हणा गावरान शेळी किंमत नाही, मग मी अठरा हजाराची गाभण शेळी घेतली, कारण तिचं दूध, तिचं क्वालिटी, तिचे पिल्ले सुद्धा चांगले असतात, त्यामुळं आपण तिला अठरा हजार रुपये द्यावे लागले समोरच्याला. तर मग गावरान शेळीचं कशी असती, गावरान शेळी बघा, गावरान शेळीची कास बघावी लागते. गावरान शेळीसुद्धा दोन दोन लिटरच्या गावरान शेळ्यासुद्धा असतात. असा काही विषय नाही की ती पावशेर दूध देते किंवा पिल्लांपुरतं पुरतंच. तर गावरान शेळी उंच पूर्ण असायला पाहिजे, उंच लंबी आणि खाणीची जर भेटली तर खूपच चांगलं असतं. आणि गावरान शेळी घ्यायची असेल तर आपल्या आसपासच्या परिसरात खूप गावरान शेळ्या असतात आणि विक्रीसुद्धा असतात. त्यांच्या जर आपण संपर्कात असलो ना तर आपल्याला बाजारातून शेळी विकत घ्यायचं काम नाही, बाजारात जायची आवश्यकताच नसते. त्यामुळे आपलं चुकतंय कुठं, आपण डायरेक्ट शेजारी आसपास विचारपूस करत नसतो आणि डायरेक्ट बाजारात जातो. बाजारातून शेळी जशी भेटली तशी व्यापारी तर कसा पण माणसाला फस बराबर गंडवतो, तो बरोबर आपल्याला शेळी देतो त्याची, त्याला विकायची असेल तर. तर मग आपण आपल्या आसपासच्याच गावरान शेळ्या घेतल्या पाहिजे. आपल्या आसपास भरपूर शेळ्या विक्री असतात. मला जर आता अजून शेळ्या घ्यायच्या तर मी माझ्या आसपासची शेळी घेणार आहे, ती पण गावरान. आणि ज्यावेळेस गेली त्यावेळेस कशी घेतली, काय बघून घेतली ते संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळवेल.
तर मग गावरान शेळी निवड आपण बघितलं आता कशी घ्यायची, बाजारातून घ्यायची किंवा आसपासच्या आसपास, शक्यतो आसपासूनच घ्यायची. आणि बाजारातून पण आपल्या एखाद्या गावचा व्यापारी चांगला विश्वासू असेल तर त्याच्यासोबत जायचं आणि त्याच्या याच्या त्याच्या म्हणजे त्याला माहीत असतं शेळ्या कशा विकतात कशाने, तर एक हजार पाचशे शिल्लक गेले तरी चालतील, पण मग त्याच्यासोबत गेल्यानंतर त्याच्यासोबत जर शेळी घेतली तर आपल्याला फायदा नक्कीच होऊ शकतो. गावातला व्यापारी सहसा आपल्याला फसवत नसतो, शक्यतो एक अर्धा फसवतो, पण मग सगळेच फसवतील असंही नाही. आपल्याला विश्वास ठेवावाच लागतो, कारण आपण जर अनोळखी व्यक्तीकडून शेळी खरेदी करण्यापेक्षा आपण आपल्या विश्वासू व्यक्तीकडून शेळी खरेदी करणं कधी चांगलं, कारण तो बाहेरचा माणूस एकदा विकली म्हणजे तो आपल्याला फिरून दिसणार नाही, पण मग आपल्या आसपासचा आपल्या जवळचा माणूस सहज कधी पण दिसतो, आपण त्याला विचारू शकतो. त्यामुळे शेळी खरेदी करताना आपल्या आसपासच्याच लोकांपासून खरेदी केली पाहिजे. ती पण आपल्याला जाऊन एक दोन वेळेस ती किती दूध देते, ती शेळी कशी आजारी पडते का, तिची पिल्लं खूप महत्त्वाची असतात. आपली शेळी दोन लि कधी कधी काय होतं, आपली शेळी जर एक दीड लिटर जरी दूध देत असली किंवा दोन लिटर देत असली, पिल्ले जर कमजोर निघत असले तिचे, तर मग तो पण फायदा नसतो. आपलं नफा शेळ्यांमध्ये नाही तर आपला पिल्ल्यांमध्ये नफा असतो, कारण शेळी आपल्याच घरी असते आणि पिल्लं आपण विक्री करत असतो, त्यामुळे पिल्ल्यांपासून आपल्याला नफा होत असतो, शेळ्यांपासून नाही. तर मग गावरान शेळी निवडताना तर तुम्ही आता बघा, तुम्हाला गावरान शेळी घ्यायची असेल तर मग अशा प्रकारे तुम्ही गावरान शेळी घेऊ शकता, उंच पूर्ण लंबी, कारण ही आपली आता गावरान शेळीची पाट आहे, ही गाभण शक्यतो लागलेली बहुतेक. तर असे बघा, असे या खा जशी शेळी असेल तसं तिचे पिल्ले निवडत असतात. आणि आपली दुसरी शेळी ही आता दुसऱ्या वेताची आपण पाहुण्याकडून आणलेली, ती अजून आता गाभण ही पण, ही पहा लंबी रुंदी उंच पूर्ण, आता ही दुसऱ्यांदा लागलेली. तर अशा प्रकारे आपण गावरान शेळ्यासुद्धा निवडू शकतो आणि चांगल्या निवडू शकतो. असं नाही की आपण बाहेरच्या जातीचं दूध जास्त देतात, आपल्या गावरान शेळीसुद्धा दोन लिटरच्या आसपास दूध देते. आणि काही काही जी बोडकी शेळी असते ती दोन लिटर दूध पिल्ले पिऊन देते. हा आपला विश्वास आहे. आणि आपण ज्यावेळेस घेऊ, मला तर ज्यावेळेस मी हुंडी शेळी किंवा बोडकी शेळी घेणार त्यावेळेस आपण तशीच निवडणार. काय काय कमी आहे गावरान शेळीमध्ये तुम्हीच सांगा. ही शेळी आता पिल्ले पिऊन एक लिटर दूध देते, आता ती आटलेली जेमतेम गाभण आहे, ती पण थोडी राहिली आता आटायला. तर मग मला सांगा, तर गावरान शेळी का परवडत नाही? आता ही शेळी का परवडणार नाही मला, आहे की नाही? उंच पूर्ण लंबी तशीच आहे. आता काठीवाडी शेळी याच्यापेक्षा थोडीफार उंच असेल, पण मग गावरान शेळीला आपल्याला कधी पण किंमत पडलेली आहे. तर अशा प्रकारे आपण गावरान शेळीसुद्धा निवडू शकतो. पद्धतशीर तिचे दात, तिची कितव्या वेताची आहे, तिचे शिंग, तिचे आजार, तिचे कास, अशा सर्व गोष्टी बघून आपण गावरान शेळी निवडू शकतो.
तर बघा, शक्यतो आपल्याच आसपासच्या एरियातूनच शेळ्या खरेदी करा. आणि आता या दिवसात पावसाळा आहे, तर शक्यतो आपल्या आसपास जे लोकांना गरज आहे, शेळ्या का विकताय ते आपल्याला माहीत असतं. लांबून विचारपूस करू शकतो, पण बाजारात आपण विचारपूस करू शकत नाही तो काय विकतोय, काय कारण असेल. पण आपल्या आसपास जर शेळ्या विक्री असेल तर तो का विकतोय, त्या शेळ्या आजारी आहे का, त्याला पैशाची अडचण आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होतात. त्यामुळं मग आपण जर शेळ्या त्याला पैशाची अडचण असेल आणि विकत असेल, ते शेळ्या चांगल्या असतील, तर मग आपण नक्कीच त्यांच्याकडून शेळ्या खरेदी करू शकतो आणि त्यात आपला पण फायदा आहे, कारण आपल्याच परिसरात त्या शेळ्या असतात आणि आपल्या घरी आणल्यावर आपल्याला त्यांना वेगळं काही द्यावं लागत नाही, कोणतं औषध किंवा ते आजारीसुद्धा पडत नाही. हा सगळ्यात मोठा फायदा असतो आपल्या वातावरणातल्या शेळ्या खरेदी करण्याचा. तर मग आपली शेळी कशी वाटली? अठरा हजार शेळी ती आता आपल्या घरी आल्यावरती आता तिसऱ्यांदा गाभानी. अठरा हजार एक वर्ष, हा एक वर्ष झालेले तिला आपल्या घरी येऊन, तर तिने पैसे आपल्याला दुप्पट करून दिलेले. मग गावरान शेळी कशाला मी बाहेरच्या जातीच्या नादी लागू, आपल्याच गावरान शेळ्यांवर काम करेल, उस्मानाबादी किंवा गावरान. तर गावरान शेळी अशी पाहिजे. बघा, ही आपली गावरान शेळी उंच पूर्ण आहे आणि दुसरी ती एक गावरान शेळी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर इतरांना पण शेअर करा. गावरान शेळीचं जर तुम्हाला खरंच करायचं असेल तर तुम्ही गावरान शेळी पालन करू शकता. तर थांबतो इथेच. धन्यवाद सर्वांना.